नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Kuldeep Katkar, area marketing manager, Advance Pesticide आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. तर आज आपण गाव करगणी, तालुका आटपाडी इथं सोमेश्वर चोथे यांच्या डाळिंब बागेमध्ये आलेलो आहोत. तर ह्या डाळिंब बागेची पानगळ एप्रिल महिना 2025 इथं ह्या महिन्यामध्ये या बागेची पानगळ झालेली होती. तर ह्याच्यामध्ये त्यांनी एप्रिल महिन्यापासून ते आजच्या महिन्यापर्यंत सिबॉन, फर्टिस्टार आणि काजू ह्याचा वापर त्यांनी केलेला आहे आणि ह्याचा चांगला अनुभव आणि त्या बागेला झालेला फायदा आपण आज त्यांच्याकडून अनुभव ऐकणार आहोत. नमस्कार साहेब.
माझं नाव सोमेश्वर मोहन चोथे, मुक्काम पोस्ट करगणी, तालुका आटपाडी.
आपण ऍडव्हान्स पेस्टिसाइडची कोणती कोणती उत्पादनं वापरले तिथे?
सुरुवातीला काजू वापरले.
बर.
काजू पानगळ झाल्यानंतर एक 10-15 दिवसांनी वापरले. त्याच्यामुळं चौकीत असताना वापरल्यामुळं कळी ठोसार निघते.
आपण बघू शकताय, तर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी काजूचा वापर चौथ्या अवस्थेमध्ये ड्रिप वाटे 2 लिटर ह्या पद्धतीने केलेला आहे आणि त्यामुळे त्यांना त्या प्रतिकूल वातावरणात, म्हणजे गेल्या 2 महिन्यापासून आपण पाहतोय की सगळीकडे पावसाचं वातावरण आहे, ढगाळ वातावरण आहे आणि अशा वातावरणात सुद्धा कळी निघायला चांगली मदत झाली. त्याचा परिणाम पुढं फळ निघण्यास काही साईज असेल, क्वालिटी असेल तर त्याला सुद्धा त्या काजूचा वापर चांगला झालेला आहे. काजूचा फायदा तिथे चांगला झालेला आहे. काजू सोमेश्वर साहेबांनी चौथ्या अवस्थेमध्ये एकरी 2 लिटर ड्रिप वाटे वापरलेला आहे. फर्टिस्टार 5535 कधी वापरले आपण?
3-3.5 महिने झाल्यावर वापरलेला आहे. आणि फायदा म्हणजे जवळजवळ असं एक एवढं एक अर्धा ते 0.75 इंच पर्यंत डाळिंब वाढले.
त्याचा फायदा काय झाला त्याचा? साईज वाढली,
साईज वाढली आहे 8 दिवसामध्ये.
वजन पण वाढलं असेल.
वजन पण वाढलं.
बरोबर. आणि सिबॉनचा वापर कसा केला आपण?
शिबॉन ड्रिपनं दिलेलं.
बरं.
शिबॉन ड्रिपनं दिल्यापासून जमीन भुसभुशीत एकदम मऊ झाली.
जमीन भुसभुशीत झाली, त्याचा काय फायदा झाला आपल्या पिकाला?
मुळ्या बिळ्या वाटते त्याच्यामुळे साईजला मुळे चांगली वाटते.
मुळे चांगली वाढली. मुळे वाढल्यामुळं खतांचा अपटेक चांगलं झालं असेल.
हा, साईजला पण फरक.
बरोबर. आमच्या शेतकरी बांधवांना आपण काय सांगू शकता?
काजू 5535 आणि शिबॉन हे तिन्ही प्रोडक्ट एकदम चांगले आहेत. ते मी दरवर्षी वापरतो.
शेतकऱ्यांना काय आव्हान करता वापरण्यासाठी?
पण वापरा.
तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकताय की सोमेश्वर साहेबांनी सिबॉनचा वापर केला. सिबॉनचा वापर केल्यानंतर त्यांना काय फायदे मिळाले आपण फळाकडे पण बघू शकता आणि आता त्यांच्याकडून पण आपण ऐकू. साहेब, सिबॉनचा वापर केल्यामुळे तुम्हाला जमिनीमध्ये काय फायदा दिसला?
जमीन ही काय भुसभुशीत व्हायला झाली.
जमीन भुसभुशीत झाली, त्यामुळे काय झालं, मुळ्याची संख्या वाढली.
म्हणजे मुळे.
आपण बघू शकता की इथं मुळ्यांची संख्या चांगली वाढलेली आहे आणि त्याचा फायदा बरोबर काय होणार आहे, तर जे काही खतं यांनी टाकलेली आहेत आणि आपलं फर्टिस्टार 5535 सोबत ज्या काही त्यांनी न्यूट्रिशनच्या ज्या काही रेंज वापरलेल्या आहेत, तर त्याचा उपयोग जमिनी वाटेवर फळाला पण चांगला झालेला आहे. म्हणजे सिबॉनचा फायदा काय, तर जमीन चांगली भुसभुशीत होते, त्यामुळे पांढऱ्या मुळ्यांच्या वाढीला चालना भेटते आणि त्यानुसार खतांचा अपटेक चांगला होता आणि वर फळाची साईज, कलर, वजन वाढायला पण चांगला फायदा होतो.